अहो ते मागच पळणार आहे, दुसरीकडे नाही जातला का? येणारच नाही तुमच्या कधी. गाडी वळवा तुम्ही, पुढे घ्या, मी तुमच्या गाडीवर बसतो. मला चालत जायचं कटरा आला, किती वर जायला लागेल आता. पळून गेले, पळून. आलं आलं आलं. इकडे चल, ये इकडे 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 इकडे. अय मित्रांनो, सगळी पळून गेल्यात, बघू नका. हे सर इकडे पळून गेले, हे बी तळा चालल्यात. हाय, हे इकडं तिकडे पळून गेले. ये इकडे चल, चल इकडे ये, चल यो यो, चल यो यो ये. हा, अरे सरांनी एवढा स्पीड लावला ना भयंकर. कसं आहे मित्रांनो, हे सगळी पळून गेलात. हे सर बघा तिकडून लांब थांबल्यात. हे मामा वर चढल्यात भितडाव. अरे सर तिकडे नको जाऊ, सर तिकडे नको जाऊ. चल इकडे, चल इकडे, चल इकडे, चल इकडे, चल चल इकडे, चल सरांक जाऊ आपण. इकडे सरांक जाऊ. हा, सरांना सरांक जाऊ इकडे.
चल ये, चल ये, ये. चल ये, चल ये, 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 ये. चल इकडे, चल इकडे, ये इकडे, ये इकडे, चल ये इकडे, ये इकडे, चल इकडे. अय.